सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी. सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौकावचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबस्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्धकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात. आमची वैशिष्ट्ये: पंचकर्म करण्यासाठी ॲडमिट करण्याची सोय, ॲटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा, केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते. मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार. म्हणूनच कोणतंही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा पुन्हा विचार करा आणि सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या, कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं.
स्थळ doctor Pradeep Khate, B M S M D panchakarma specialist. Doctor Prajakta Ghate, B H M S I C R Pune. Sukhayu Ayurveda आणि panchakarma clinic, Yashodeep complex, flat number एकशे नऊ, सॅमसंग शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी. मोबाईल नंबर ब्याऐंशी पंच्याहत्तर एकोणचाळीस चोवीस तीस. आधी कुटुंबातले कलह सोडवा, मग जनसंवाद यात्रा काढा, अशी जहरी टीका प्रमोद जठार यांनी उद्धव ठाकरेंवर केली आहे.
की ज्यांच्या स्वतःच्या कुटुंबामध्ये आधी संवाद नाही, ज्याचा स्वतःच्या सख्खा भाऊ सोबत राहत नाही, राहत नाही म्हणण्यापेक्षा ज्या वडिलोपार्जित प्रॉपर्टी असलेल्या मातोश्रीमध्ये एक स्क्वेअर फूट सुद्धा जागा तुला देणार नाही असं स्वतःच्या भावाला, स्वतःच्या कुटुंबातल्या सख्या भावाला सांगणार, यांच्यापेक्षा राजकारणामध्ये कधीही उजवे असणारे नवे बाळासाहेबांचे वारसदारच असणारे खरे राज ठाकरे यांना सत्तेतला चारण्याचा सुद्धा वाटा द्यायला ज्यांचं मन मोठं होत नाही, म्हणजे स्वतःच्या कुटुंबाशी औरंगजेबी वृत्तीने वागलेले, महाराष्ट्रातल्या जनतेशी कुटुंब संवाद साधतोय अशा प्रकारच्या वृत्तीने जाणारे माननीय उद्धवजी ठाकरे, आम आमचं कोकणवासियांचं त्यांना सांगणं आहे, आधी आपल्या कुटुंबातले कलह सोडवा, मग आमच्या कोकणामध्ये येऊन कुटुंब संवाद यात्रा काढा. जे बाळासाहेबांनी आयुष्यभर मेहनत करून, प्रचंड मेहनत करून, कष्ट करून, मग मराठी माणूस असेल, हिंदुत्व असेल, बाळासाहेबांनी जे आयुष्यभर कमावलं ते उद्धव ठाकरेंनी सत्तेच्या मोहापोटी गमावलं. आणि सत्तेचा मोह किती असावा, त्या सत्तेच्या मोहाची लक्षणं जेव्हा छगन भुजबळ साहेब, नारायण राणे साहेब आणि ही गणेश नाईकजी, ही सगळी मंडळी बाहेर पडायला लागली. राज ठाकरेजी, या सगळ्या मंडळींचा कॉमन विरोधक एकमेव होते ते म्हणजे उद्धव ठाकरे. प्रचंड सत्तेची लालसा आणि त्यासाठी असलेली औरंगजेबी वृत्ती आणि सोबत आनंदीबाई, बाळासाहेबांनी धरावं म्हणावं तर यांनी मारावं म्हणावं, म्हणजे धचा मा करणारे अशी सगळे या लोभापोटी, या हव्यासापोटी बाळासाहेबांनी जे साम्राज्य उभं केलं होतं, बाळासाहेबांनी सामान्य मावळ्यांचा, सामान्य कार्यकर्त्यांचा, त्यांच्यातून साम्राज्य निर्माण केलं, त्या साम्राज्याचा कचरा उद्धव ठाकरेंनी केला. सत्ता गेली, सोबतचे सहकारी गेले, पक्ष गेला, चिन्ह गेलं, बंधू गेले, कुटुंबीय गेले, हाती मात्र धुपटणं आलं. ज्या उद्धवजी जर अडीच वर्षामध्ये तुम्ही जनतेसोबत असेच फिरला असता, जनतेची विचारपूस केली असती, ऑनलाईन मीटिंग न करता ऑफलाईन गेला असता सगळ्यांकडे, तर आज असं दारोदार सहानुभूती मागण्यात फिरण्याची वेळ तुमच्यावर आली नसती. त्यामुळे कोकणी जनतेला तुमच्याबद्दल सहानुभूती सोडा, तर आता कीव येते. तुमचं वादळ हे भगवं वादळ नाही तर ते पेल्यातलं वादळ ठरतंय. अशी अवस्था माननीय उद्धवजी झालेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.